Dhananjay munde यांना भर सभेत walmik karad याची आठवण आल्यानंतर राजकारणातील नेते मंडळी राजकारण हे तापलेलं दिसून येत आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी dhananjay munde यांना पक्षातून काढण्याचे आदेश अजित पवार यांना दिलेले आहेत. अशा लोकांना पक्षात ठेवणं उचित नाही असा सल्ला देखील त्यांनी अजित पवार यांना दिलेला आहे. तर पाहावं लागेल आता अजित पवार या विषयावर काय भूमिका घेतात. dhananjay munde यांची हकलपट्टी करतात की dhananjay munde त्यांचे सहकारी आहेत म्हणून त्यांना पक्षात ठेवतात, हे बी पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. dhananjay munde यांच्यावर अनेक नेते मंडळींनी टीका केली, परंतु काही नेते मंडळींनी त्यांना जेलमध्ये जाऊन वाल्मिक कराडच्या शेजारी बसा असं देखील आश्वासन केलेलं आहे. माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांना विचारल्यानंतर ते म्हणाले, जर फारच आठवण येत असेल तर dhananjay munde यांनी वाल्मिक अण्णा कराड यांच्या शेजारी जाऊन बसावं, म्हणजे त्यांचा दुरावा दूर होईल. त्यानंतर शरदचंद्र पवार गटाचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी देखील त्यांची भूमिका स्पष्ट केली आणि dhananjay munde यांनी जेलमध्ये जाऊन त्यांना भेटावं असं त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं. तर आता dhananjay munde यांच्या विरोधात पूर्ण महाराष्ट्र पेटून उठलेला आहे. तर पाहावं लागेल आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार हे नक्की काय भूमिका घेतात, dhananjay munde यांना पाठीशी घालतायत का पक्षातून त्यांची हकलपट्टी करतायत, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तर तुम्हाला काय वाटतं, अशा क्रूर हत्या करणाऱ्या व्यक्तीची आठवण येणं हे महाराष्ट्रासाठी अत्यंत घातक आहे. तर या विषयावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.